सिंधुदुर्गा तीन पॉईंट अडुसष्ट गुंठे एन ए जागा. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तीन पॉईंट अडुसष्ट गुंठ्याचा एन ए प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत आणि ते पण देखील सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी. मित्रांनो, तुमच्या जर कोणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्वतःच्या बंगल्यासाठी किंवा घरासाठी एन ए प्लॉट जर बघत असेल तर आजचा आमचा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, आपल्या प्लॉटची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या या चॅनलवर जर नवीन असाल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा प्रकारच्या नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही यापुढे देखील तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या प्लॉटची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्लॉटचे जे ठिकाण आहे ते गाव कविलगाव, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे कुडाळ बाजारपेठास मोजून फक्त चार किलोमीटरच्या अंतरावरती आणि अगदी नगरपंचायत हद्दीमध्ये आजचा आपला एकूण तीन पॉईंट अडुसष्ट गुंठ्याचा हा एन ए प्लॉट आहे. मित्रांनो, आपला हा प्लॉट कुडाळ रेल्वे स्टेशनपासून मोजून फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावरती आपल्याला उपलब्ध आहे. मित्रांनो, आपला हा प्लॉट पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि आपला हा प्लॉट प्लॉटिंगमध्ये असल्यामुळे आपल्या जागे बनवण्यासाठी आपल्याला प्लॉटिंगचा अधिकृत रस्ता देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या जागेला एका साईडने चिरेबंदी कंपाऊंड देखील आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट सातबारा न नकाशा असलेला आजचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, आपल्या प्लॉटमध्ये लाईट आणि पाण्याचे समान तर लाईट कनेक्शनसाठी आपल्या प्लॉटच्या जवळ लाईट पोल देखील उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्ही इलेक्ट्रिसिटी कनेक्शन देखील आपल्या जागेमध्ये सहजपणे घेऊ शकता आणि पाण्यासाठी हवे असल्यास आपण या ठिकाणी आपली विहीर किंवा बोरवेल देखील करू शकता. मित्रांनो, पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आपला प्लॉट आहे आणि थोडा निसर्गरम्य ठिकाणी असा आणि चांगला व्ह्यू देखील आपल्या प्लॉटमधून आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होत आहे. मित्रांनो, कुडाळ शहरापासून मोजून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला प्लॉट उपलब्ध आहे आणि इथून मुंबई गोवा हायवे म्हणाल तर तोही देखील आपल्याला फक्त सहा किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होत आहे. मित्रांनो, आपल्या प्लॉटची आपल्या प्लॉटच्या मालकांना जी किंमत अपेक्षित आहे ती पाच लाख रुपये प्रति गुंठा किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, आपल्याला जर हा प्लॉट आवडला असल्यास आपण या ठिकाणी साईट व्हिजिट देऊ शकता, प्लॉट पाहू शकता आणि किमती संदर्भात आपल्या जागा मालकांशी देखील चर्चा करू शकता. मित्रांनो, आपला हा प्लॉट घेण्यासाठी आपल्याला बँक लोनची ऑप्शन देखील या ठिकाणी उपलब्ध होत आहे, कारण मित्रांनो आपला एन ए प्लॉट आहे आणि पूर्णपणे नगरपंचायत हद्दीमध्ये आपला हा प्लॉट येतो आहे. मित्रांनो, आपल्या प्लॉट संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास किंवा या प्लॉटची तुम्हाला जर साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा, तुम्हाला असली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्लॉटबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि सोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून द्या आणि त्याचबरोबर अशा प्लॉटची प्रथम अपडेट मिळण्यासाठी आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनल देखील नक्की जॉईन करा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.